नमस्कार मित्रांनो मित्रांनो कर्जमाफी संदर्भात आताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती कर्जमाफी कधी जाहीर होणार. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. दोन दिवसापूर्वी आपण अपडेट घेतली होती की राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत सांगितलं होतं, कर्जमाफी करण्यासाठी आमचं माहिती गोळा करण्याचं काम चालू आहे. तेव्हा अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कर्जमाफी संदर्भात मोठी घोषणा केली आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी आणि कर्जमाफी कधी जाहीर करणार याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावला होता. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना सांगितलं आहे, कर्जमाफीचा निर्णय एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात आम्ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेणार आहोत. तर आता मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी संदर्भात काय सांगितलं आहे ते आता आपण ऐकूया.
ची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
तारीख एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या एक दोन तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी एक दोन तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांग सर्वांना.
हो हो नक्की.
तर अशा प्रकारे मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.